सासूबाई, एक गोष्ट लक्षात घ्या, जो तुम्हाला फुकट पुळका येतो ना, आपल्या लेकाचं लग्न झालेच सुद्धा आपल्या पुरीचे लेकरं आणून आपल्या इथं सांभाळायचे, बंद करा तो पुळका. तुमच्या लेकाचं लग्न व्हायच्या आधी तुमचं जे नातू प्रेम उतू येत होतं, तुम्ही सांभाळत होते, ते ठीक आहे का? तर तुम्ही सगळं स्वतः करत होते, नातवांना चांगलं सांभाळत होते, ते तुमचं कर्तव्य होतं. लिकीविषयी आपुलकी असती, लिकीच्या लेकरांविषयी आपुलकी असती, मान्य आहे मला. पण लेकाचं लग्न झालं की लिकीचे लेकरं आणून सांभाळायचं बंद करा. कारण याने काय होतं, तुमच्या कुटुंबात आग लागायला चालू होते. आणि त्याचं कारण कोणतं आहे माहिती आहे? तुमच्या सुनानं त्या लेकरांना किती बी नीट केलं तरी कुठंतरी तुमच्या मनात असं विष पेरत राहतं की ही माझ्या पाठीमागून माझ्या नातांना नीट सांभाळते का, खाऊ पिऊ घालते का नाही का. बिचारीनं एखाद्या वेळा चुकून माकून जर त्याच्याकडं दुर्लक्ष केलं की तुमचा असा तळ तापतो आणि मग तुम्ही सुनेला भांडायला उठताय की माझ्या लिकीच्या लेकराला तू जाणून बुजून असं करतीच, त्यांचा काही इथं अधिकार आहे का, बरोबर आहे तुझं, असं तसं तुम्ही सुनाला नको ते ऐकवताय. अहो त्यांचा बी संसार आहे, करू द्या ना त्यांना संसार. आणि तुम्ही मोठ्यापणात तर बाहेर लय सांगत फिरते की माझ्या लेकीच्या घरी लय चांगला आहे, लय पैसा अडकाय, मग कशाला आणताय हो तुमचे नातू? तुम्हाला जर लय प्रेम होतू येतं ना नातांविषयी, लेकीविषयी, तुम्हाला लईच वाटतं ना की आपले नातू आपल्याजवळ पाहिजे, तर लेकीच्या घरी जाऊन राहा की 1-2 महिने नातवात, हसा खेळा मजा करा, फिरवा, चांगलं सांभाळा. पण ते नातू इकडं आणले ना तर यामुळं तुमच्या लेकाच्या आणि सुनाच्यामध्ये तणाव निर्माण होत जातो. का तर तुम्ही एवढ्यात गप्प बसत नाहीत, तुम्ही तुमच्या लेकाचं डोकं भडकवायला चालू करतेत की तुझी बायको माझ्या नाताली खोटारपणाच करते, असंच करते, तसंच करते. मग तो बिचारा सहज जरी बायकोला विचारायला तर बायकोला एकच वाटत असतो की मी तर सगळं चांगलं व्यवस्थित करते, एवढं करते, एवढं त्यांना सांभाळते, त्यांचं खाणं पिणं धुणं भांडे कपडे लत्ते सगळं करते, तरीसुद्धा सासू माझी असंच वागते. मग यामुळं त्या दोघात दुश्मनी निर्माण होते. ठीक आहे ना, तुम्हाला पहिला पुळका होता ठीक आहे, पण पोराचं लग्न झाले की एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्या नाताच्या घरी म्हणजे तुमच्या लेकीच्या घरी भनभकट धनदौलत आहे, तर तुमच्या नातांना तिथं आयुष चैन करू दे की. कारण काय होतं, तुम्ही तुमचे नातू इथं सांभाळायला आणताय आणि तुमच्या सगळ्या सुना चांगल्या नसतात किंवा सगळ्या सुनांना असं नाही वाटत की आपण कुणाची फुकट हमाली करावी. मग त्यावेळेला काय होतं माहिती आहे का, की याचे परिणाम त्या दोघांच्या संसारावर होतात.
आणि यानं चुकून माकून जर तुमच्या नाताला थोडा सुनानं खोटाडपणा केला तर ते तुम्हाला सहन होत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्या लेकरांची सुद्धा इज्जत कमी होती, तुमच्या लेकीची इज्जत कमी होती. कारण शेजारी पाजारी चार ठिकाणी कळलं ना की अरे त्या लेकीच्या लेकरं इथं आणलेल्या आहेत ह्या बाईच्या आणि त्याच्यामुळे ह्यांच्या घरात वाद लागला, नवरा बायकोत वाद लागला, तर शेजारी पाजारी तुमच्या लेकाला सुनाला बी थुथू करणार आणि तुम्हाला बी थुथू करणार. काही जण काय म्हणणार माहिती आहे की ह्या तरी बाईला कशाला जोर राहावा लिकीचे लेकरं इथं सांभाळायचा, त्या बिचारीनं काय गुत्त घेतलं का सुनानं लिकीचे लेकरं सांभाळायला. आणि काही लोक काय म्हणणार माहिती आहे, काय लिकीचे लेकरं इथं 4 दिवसच राहणार आहेत की, तिला करायचं कळत नाही का सुनाला. आणि शेवटी तुमच्या लेकाला सुद्धा काय म्हणणार चार लोक, काय ही बायकोचा भाडे आहे, ह्याला फक्त बायकोविषयीच आपुलकी आहे, हा काय बायकोला बोलणार आहे का, बहिणीचे लेकरं सांभाळणे म्हणजे काय झालं. जेणेकरून सगळीकडून त्यामुळं तुमच्या कुटुंबाची बदनामी होणार आहे. आणि ज्या पुरी असतात ना की भावाचं लग्न झाल्यावर आपले लेकरं तिकडं पाठवून देतात, तुम्ही लेकरं काढतायच कशाला हो? तुम्हाला जर एवढे जड होतात सांभाळायला तर तुम्ही इकडं आनंदात राहतात, आयुष आरामात राहतात आणि तिकडं भावाला आणि भाऊजाईला वजं टाकतात तुमचं. तुम्ही 4 वर्ष 5 वर्ष 20 वर्ष लेकरच होऊ देऊ नका, तुम्हाला सांभाळायचा कंटाळा येतो तर. आणि ह्या गोष्टी मला पण लागू होतात बरं का, कारण परत अनेक अशा कमेंट येणारच की हे तुम्हाला पण लागू आहे. तर रेलमध्ये काही गोष्टी व्हिडिओ बनवते मी, त्याच्यातल्या मलासुद्धा लागू असतातच. कारण आपण इतरांना ज्ञान देताना आधी आपण त्याप्रमाणे वागलं पाहिजे हे मला कळतं.